नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज आहे तीन मे दोन हजार पंचवीस आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे भोकर जिल्हा नांदेड आवकारले तेरा क्विंटल किमान दर आहे दहा हजार आठशे पंच्याण्णव कमाल दर आहे बारा हजार दोनशे सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे सत्तेचाळीस रुपये पुढील बाजार समिती आहे हिंगोली आवक आलेली एकोणीसशे साठ क्विंटल किमान दर आहे अकराशे अकरा हजार रुपये कमाल दर आहे तेरा हजार रुपये सर्वसाधारण दर आहे बारा हजार रुपये पुढील बाजार समिती आहे रिसोड जिल्हावाशिम आवकार्यालय दोन हजार पाचशे पन्नास क्विंटल किमान दर आहे अकरा हजार दोनशे पन्नास कमाल दर बार आहे बारा हजार सातशे बारा सर्वसाधारण दर आहे अकरा हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये पुढील बाजार समिती आहे शेनगाव जिल्हा हिंगोली आव्हालय दोनशे क्विंटल किमान दर आहे बारा हजार रुपये कमाल दर आहे तेरा हजार रुपये सर्वसाधारण दर आहे बारा हजार पाचशे रुपये